नांदगाव.
तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
ना जिल्हा नाशिक नाशिक.
आपण अं, एक अं, तीन वारापूर्वी आजीला आपलं रियांश अमृत ज्यूस दिलं होतं. तर अमृत ज्यूस घेण्याच्या आधी आजीला काय त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर आजीला काय फरक पडलाय हे अजून आज आजीच्या मुखातून ऐकूया. आजीला पहिले नाव विचारू. आजी नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार, शांताबाई राजाराम चव्हाण.
अं, औषध घेण्याच्या आधी काय त्रास होता तुम्हाला?
लई त्रास होता भाऊ, गुडघे हे हे सगळे पाय कंबर सगळी दुखत होती, छातीत दम रोखत होत. फरक पडला मला आता.
याच्या अगोदर डॉक्टरला दाखवलं होतं आजी तुम्ही?
लई पैसे घातली बाबा, दीड एक लाख रुपये घातली डॉक्टरकडे.
अं, डॉक्टर का तुम्हाला कुठलाच गुण नाही आला?
नाही झाला.
अं, आपल्या रियांश अमृत ज्यूसनं तरी तुम्हाला किती फरक वाटवला आता तरी?
फरक रुपयामधून आठाने फरक पडला मला.
ओके, क्या बात आहे. बघा मित्रांनो, औषध दिलं होतं आपण आपले पाटील बाबा हिरापूरचे यांच्या माध्यमातून.
हा.
आपलं एकच आहे, गरज काळाची ओळख आयुर्वेदाची. अं, प्रत्येकाच्या घरी जाणं आणि ह्या केमिकलयुक्त गोळ्या आहे हे आपल्याला बाहेर काढण्याचं काम करायचं आहे. अं, ज्यांना औषध बनवलं ते देव नाही, पण देवापक्षी कमी नाही. डॉक्टर मधुकर जाधव सर यांना माझा मनापासून मानाचा मुद्रा आहे. हर हर रियास, घर घर रियास.